Vilasrao Deshmukh या नावानं लातूरला सामाजिक, आर्थिक आणि राजकीय ओळख मिळवून दिली. काम करण्याची इच्छाशक्ती असेल तर कितीही संकट आली तरी बदल हा होतोच, हे विलासरावांच्या राजकारणानं दाखवून दिलं. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री राहिलेले विलासरावांच्या राजकारणाला बेस याच मतदारसंघात तयार झाला आणि आता त्यांच्या पश्चातही तोच वारसा त्यांचे सुपुत्र dhiraj deshmukh पुढे चालवत आहेत. विलासराव देशमुखांचा मतदारसंघ म्हणून ओळख असणाऱ्या या लातूर ग्रामीणमध्ये धीरज देशमुख गुलाल उधळून ही परंपरा अशीच चालू ठेवणार का? Ramesh Karad हे नाव देशमुखांना येत्या विधानसभेला जड जाऊ शकतं का? या सगळ्या प्रश्नासोबतच लातूर ग्रामीण विधानसभेचा सातबारा पाहूयात आजच्या व्हिडिओमध्ये. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय वारं आमदारकीचं. shivraj patil आणि त्यानंतर vilasrao deshmukh यांच्यामुळे लातूरमध्ये फक्त आणि फक्त काँग्रेसचीच हवा आहे. इथला मतदारही नेहमी काँग्रेसच्याच एकनिष्ठ राहिला. त्याचाच परिणाम म्हणून की काय, भाजपनं देशमुखांचा हा बालेकिल्ला फोडण्याचा कित्येकदा प्रयत्न करूनही तो इथल्या जनतेनं नेहमीच हाणून पाडला. तसं पाहायला गेलं तर मतदारसंघ पुनर्रचनेपूर्वी म्हणजेच दोन हजार नऊ पूर्वी लातूर ग्रामीण हा मतदारसंघ renapur या नावानं ओळखला जायचा आणि इथले आमदार असायचे स्वर्गीय gopinath munde. होय, लातूर आणि बीड हे अगदी चिटकून असल्यामुळं इथल्या सामाजिक अस्तित्वासोबतच इथलं राजकारणही एकमेकांच्यात मिसळून जायचं. पण दोन हजार नऊ ला renapur, लातूर आणि औसा तालुक्यातील काही गावांचा मिळून नवा लातूर ग्रामीण विधानसभा मतदारसंघ तयार झाला. बदलती समीकरणं लक्षात घेऊन यानंतर हा मतदारसंघ काँग्रेसचा झाला. दोन हजार नऊ ला vaijanath shinde यांनी देशमुखांना तिकीट देऊन इथून निवडून आणलं. त्यानंतर दोन हजार चौदा ला tryambak bhise हे विजयी झाले. दोन हजार एकोणीस ला मात्र देशमुखांची पुढची पिढी राजकारणात उतरली. जिल्हा परिषदेच्या माध्यमातून राजकारणात उतरलेल्या धीरज देशमुखांनी भाजपच्या Ramesh Karad यांना मात देत काँग्रेसचा गड सेफ केला आणि मतदारसंघ तयार झाल्यानंतर काँग्रेसकडे असला तरी देशमुख कुटुंबाकडे हा मतदारसंघ सुपूर्त झाला. लातूर ग्रामीण बाबत स्पेसिफिक बोलायचं झालं तर या पट्ट्यात विलासराव देशमुखांनी आधीपासूनच मतदारसंघासाठी निधी आणून विकास कामं केलेली आहेत. त्यामुळं विकासाच्या मुद्द्यांची लाईन पुढे रेटत याही टर्मला dhiraj deshmukh प्रचार करताना दिसतील. त्यात पाच साखर कारखाने आणि जिल्हा मध्यवर्ती बँक यांच्या राजकारणावर होल्ड असल्यामुळं सहकार आणि शेतकऱ्यांची त्यांचा थेट कनेक्ट होतो. अगदी जिल्हा परिषदेपासून ते बाजार समित्यांवरही देशमुख बंधूंची एक हाती सत्ता राहिले. त्यामुळेही याही टर्मला धीरज देशमुखांना विजय होण्यासाठी एक्स्ट्रा एफर्ट घेण्याची गरज नाहीये असा राजकीय विश्लेषकांचा अंदाज आहे.
फक्त कारखानदारी व्यतिरिक्त इतर औद्योगिक प्रकल्प नसणे आणि घराणेशाहीचा ठपका या गोष्टी त्यांना सध्या तरी मायनसमध्ये घेऊन जात आहेत. विधानसभेला नेमकं काय होईल याची लिटमस टेस्ट समजल्या जाणाऱ्या लोकसभा निवडणुकीत लातूर ग्रामीण विधानसभा मतदारसंघातून congress उमेदवाराच्या पाठीशी तब्बल सतरा हजारांचं घसघशीत लीड मिळवून देण्यात देशमुखांना यश आल्यामुळं dhiraj deshmukh यांची आमदारकी सध्या तरी सेफ झोनमध्ये आहे असं प्रेडिक्शन आपल्याला करता येऊ शकतं. इथल्या जातीय समीकरणांचा विचार करायचा झाला तर इथं मराठा समाजाचं वर्चस्व असल्याचं पाहायला मिळतं. तर औसा तालुक्यात लिंगायत समाज मोठ्या प्रमाणावर आहे. तरुणांच्या हाताला काम नसणं आणि रखडलेली लग्न हे लातूर ग्रामीणचं सामाजिक वास्तव होऊन बसलंय. भाजपचे जिल्हाध्यक्ष ramesh appa karad लातूर ग्रामीणचे संभाव्य उमेदवार असतील अशी चर्चा मतदारसंघात चालू आहे. त्यामुळं कराड विरुद्ध देशमुख अशी इंटरेस्टिंग लढत याही वर्षी मतदारसंघात पाहायला मिळू शकते. भाजपकडून रमेश कराड यांना दोन वेळा संधी देण्यात आली होती, पण दोन्ही वेळेस रमेश कराड यांचा पराभव झाला. दोन हजार एकोणीस मध्ये तिसऱ्या वेळेस संधी घेऊन रमेश कराड यांना लातूर ग्रामीण विधानसभा मतदारसंघातून निवडून यायचं होतं. मात्र ऐनवेळी ही जागा शिवसेनेच्या वाट्याला गेली. पंधरा वर्षापासून तयारी करणारे रमेश कराड यांना याचा मोठा झटका बसला. dhiraj deshmukh यांची पॉलिटिकल लॉन्चिंग यामुळे अतिशय सोपी झाली. dhiraj deshmukh नकोत आणि नोटाला मतदान करा असा प्रचार यावेळी करण्यात आला होता आणि याचाच इम्पॅक्ट म्हणून की काय, congress नंतरची दोन नंबरची सर्वाधिक मतं ही नोटाला पडली. यावरून कराड हे इथले तगडे उमेदवार आहेत हे आपल्याला नाकारून चालणार नाहीये. पण लोकसभेच्या निकालाचा अंदाज बंधू amit deshmukhांचा जिल्ह्यावर असणारा होल्ड आणि राष्ट्रवादी आणि ठाकरे गटांची ताकद पाठीशी लागणार असल्यामुळं dhiraj deshmukh यांचं पारडं सध्या तरी मतदारसंघात जड दिसतंय असं म्हणायला हरकत नाहीये. एकूणच लातूर ग्रामीण देशमुख जिंकतीलच, पण सर्वसामान्यांच्या जीवन मरणाचा आणि रोजंदारीच्या प्रश्नांवर इथल्या लोकप्रतिनिधींनी लवकरात लवकर तोडगा काढावा एवढी काय ती अपेक्षा. बाकी लातूर ग्रामीणमध्ये dhiraj deshmukh आणि रमेश कराड यांच्यात लढत झालीच तर निवडून कोण येऊ शकतं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच राजकीय व्हिडिओसाठी वारं आमदारकीचं हा स्पेशल सेगमेंट पाहायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.